मी काल रात्री नाही बघा माझं निवडणुकीतलं प्रतिज्ञापत्र आणि त्यांचं प्रतिज्ञापत्र माझे जे गुन्ह्यात मी दाखवलेत आणि त्यांनी काल सांगितलं की माझ्यावर एक गुन्हा नाही मग आता ते कायम म्हणतात कागदपत्र दाखवा कागदपत्र दाखवा कागदपत्र दाखवा जे जे कागद मी पुरावे येतोय ते नाहीच म्हणतात आता ना शेवटी त्यांच्या हाताने त्यांनी सही केलेलं जे प्रतिज्ञापत्र निवडणुकीमध्ये दिले त्यात पाच सहा गुन्हे दिसतात जे दलित वस्तीमध्ये जाऊन त्यांनी एक स्वच्छता ग्रह पाडलं आणि दलितांना बिल्डरांसाठी काम करताना ते चित्र जनतेसमोर त्यांनीच आणले मी नाही आणले आणि हे दलित वस्तीमधलं स्वच्छता पाडून बिल्डरला कसा लाभ होईल हे काम त्यांनी केलेलं आहे आणि जैन मंदिराच्या बाबतीत मी बोलतोय आता हा विषय वेगळा पण त्यांनी जर खरंच नाहीचा नन्नाचा पाडा केला नाही नाही म्हणत असेल तर समाजाला आणि जनतेला कळतं आणि त्यांच्या पक्षाच्या मान्यवरांना कळतं की हे बिल्डर बिल्डरांच्या पायी आपली निष्ठा कशी वाढली हे सगळं उदाहरण आपण पुणेकरांनी बघितलंय कालच जैन धर्मांच्या त्या जागेवर काही शासकीय लोक गेले होते आणि तिथले साधू त्या तळमळीने ते त्यांची बाजू मांडत होते की तुमचं कधीही चांगलं होणार नाही तुमचं कल्याण होणार नाही ना कारण तुम्ही समाजाची जागा आडपली आणि जे गोखले नावाचा बिल्डर आहे त्याचा जर तर मोळ घेतात माझा मित्र आहे माझं मित्र आहे माझं मित्र आहे पण ज्या जैन धर्मांनी तुम्हाला लाखो मत या पुण्यनगरीत दिलीत त्यांच्याबद्दल शब्द शब्दसुद्धा हे काढत नाही म्हणजे ह्याचा अर्थ की ते बिल्डर दार्जिन आहेत आणि बिल्डरांना लाभ देणार आहेत आणि त्यांच्याचे केसेस आहेत हे बिल्डरांचं सो बिल्डरांच्या हा भल्यासाठी भांडवशाहीसाठी काढलेलं जे स्वच्छता आहे ह्याचा गुन्हा त्यांच्या झालेला आहे आणि त्यांच्या त्यांचे गुन्हे नाहीत त्यामुळे ते जे बोलतात खरं बोलतात बोलतच नाही खोटं बोलतात पण बोलतात याच्यामध्ये जेव्हा जैन धर्माचं मंदिर दिमाखात उभं राहत नाही वस्तीवर बांधला जात नाही तोपर्यंत माझा हा लढा चालूच राहणार आहे हा कुणी मला ह्याच्यामध्ये कुठली राजकीय किंमत मोजायला लागली तर मी मोजायला तयार आहे आणि त्याची तयारी मी करून ठेवण्याची आज आज दिवाळी आहे ना आज सगळे मित्र परिवार बोलवले त्यांच्यामध्ये आता काय बोलणार नाही तर दिवाळी वेगळी खाऊन होऊ द्या उद्यापासून माझी मालिका चालू आहे मुख्यमंत्र्यांना भेटले देवेंद्र फडणवीस चाणक्ष राजकारणीत आणि महाराष्ट्राचा कारभार मागतात पण ज्या त्यांना जैन धर्मांना दुखून जमणार नाही आणि जैन धर्म्यान देशामध्ये त्यांना सर्वच योगदान या पक्षासाठी दिलेलं हे काही कोणाला सांगण्या इतपत आपण कोण खोळे नाहीत आणि मग जैन धर्मावर जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये उठाव होत असेल असंतोष होत असेल त्यांचे साधू तळमळीने छाती मारून घेत आहेत इतकी वेदना या पुणेकरांना जैन धर्माला या मुरली मुळांच्या ग्रुपने दिले त्याचा जा विचारासाठी देवेंद्र दे फडणवीस साहेबांनी बोलत असेल आणि थोड्या दिवसात देवेंद्र दे फडणवीस मला विश्वास आहे की यांच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही हे मी सगळ्यांच्या साक्षीने सांगतो की ते प्रामाणिकपणे जैन धर्मांची बाजू घेऊन ते जैन धर्मांना न्याय देतील असा माझा विश्वास तुमच्यावरती हे जे चित्र दिसत नाही हे चित्र वेगळे आहे जे तिकडे चित्र उभं केलं हे सगळे आता का आपण तो शब्द म्हणतो की त्यांना सगळं वाक्य मला आता आठवत नाही पण ही जी सगळी लोकं जी आत्ता दिसतात हे निवडणुकीच्या तिकिटासाठी विडलेल्या लोकांना मदत करण्यासाठी आपलं जे काय आपल्यासाठी होणार आहे लाभ या राजकारणातून ती लाभार्थी लोकं लाभार्थी लोक हे सांगतो ना मी पूर्ण सांगतो लाभार्थी लोकांची संख्या जास्त आहे पण मला भारतीय जनता पार्टीमध्ये चांगला कार्यकर्ता हा माझ्या बाजूने आता तुमच्या पुढे येणार नाही सकाळी जैन धर्माच्या लोकांनी ना मला फेटा बांधला तुम्ही लढा आम्ही तुमच्या बरोबर आहे त्यांचा कलर रंग त्यांचाच आहे म्हणजे पुणेकर माझ्या बरोबर आहे तो पण मी लढणार आहे आणि छत्रपतींच्या पुण्यामध्ये मी जन्मलो हा मला सार्थ अभिमान आहे आज पुणेकर मान का ना बोलून बोलायला सुरुवात झाली अनेक लोक बोलायला लागले काय लोक मोदी साहेबांकडे गेले काय न्यायालयात गेले पण हे जैन धर्मियांचं मंदिर आणि छत्रपतींनी सर्व जाती धर्मांना घेऊन या पुण्यनगरीपासून स्वराज्याची उभारणी केली त्या स्वराज्याच्या पुण्यनगरीमध्ये जर चुकीचे लोक धर्म अन्य करत असतील तर त्यांना जर आपण त्यांच्या बाजूने आलं तर त्याच्यासारखं पाप आपलं होणार नाही म्हणून आपण कधी पुण्यनगरीच्या बाजूने लढणारा ला कार्यकर्ता म्हणून आपली भविष्यात नोंद होईल आणि त्यासाठीच आता आपल्याला काम करायचं शिवसेने तुम्हाला हे सांगतो की भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता माझ्याबरोबर सगळं भारतीय जनता पार्टी असणारी शिवसेना करे सगळ्यांना माझं माझं जे बोलणं हे माझं हे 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 जरा तुम्ही थांबा थांबा भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत सच्चा कार्यकर्ता माझ्याबरोबर आहेत आहे आणि जे आहेत ते मला पाठव माझ्याकडे हे सगळी यंत्रणा येते कुठनं तुम्हाला मी देतो कुठनं ही सगळी माझी यंत्रणा गुप्त यंत्रणा कामाला लागली त्या गुप्त यंत्रणेचं काम माझ्या ताब्यात मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो यंत्रणा भाजपमधली आहे का सगळे सर्वच पक्षाचे आणि सगळ्यांनाच माझी भूमिका पटलेली मा आहे पुणेकरांना आणि तुम्हाला बी पटलेले पण तुम्ही राहून राहून शिवसेना शिवसेना विसरू नका की मग हे सगळी यंत्रणा हातात येते कुठं आणि तुम्ही काय राहत आहे ती एक सच्छा कार्यकर्ता बोलतोय दुसऱ्याकडे का जात नाही तुमची भूमिका माझी भूमिका सगळ्यांची भूमिका एक सारखे जैन मंदिर आम्हाला पाहिजे जैन मंदिर पाहिजे दिवाळी नाही प्रणोद हंगेकरांना खरं तर त्यांनी ट्विट केलं की पुण्यातील गोंड गजानन महाराज त्यांचा फोटो आहे मी उलट ज्यांनी हे ट्विट केलं त्यांना मी मनापासून धन्यवाद होतो की माझ्या मुलासाठी चांगलं काम त्यांनी केलेलं आहे चौदा वर्षापासून त्याचा जीवनपट पुण्यामध्ये आणला म्हणजे त्याची जबाबदारी आता वाढली की आपण पुण्यामध्ये चांगल्या पद्धतीने वागलं पाहिजे मला जो धाक दाखवला होता तो त्यांनी धाक दाखवला माझ्या मुलासाठी त्यांनी चांगलं काम केलं म्हणून ज्यांनी ज्यांनी हे ट्विट केलं त्यांना मनापासून धन्यवाद देईन आणि शेवटी माझ्या कुटुंबाच ते रक्षण करतात जरी विरोधक असला तरी त्याचा सन्मान करणं माझं काम आहे माझ्या मुलासाठी ते बोलतात मला बरं वाटलं ते आम्ही आमची सुधारणा आमचा मुलगा मी सांगण्यापेक्षा तो करेल नाही त्याच्यामध्ये त्यांना पन्नास पन्नास कोटी रुपये मिळेल मोळांच्या हस्ते त्यामुळे ते काहीच बोलणार नाहीत कारण शेवटी लाभदायक आहे लाभार्थी येते लाभार्थी लोक कधी बाजू कोणाची घेतात ते आपल्याला आहे ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या